नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मनोज जरांगे पाटील यांची EWS बद्दलची मागणी योग्य, आमदार प्रसाद लाड यांच्याकडूनही समर्थन. मनसेचे विधानसभेसाठी दोन उमेदवार जाहीर, Raj Thackeray ंची घोषणा, बाळा नांदगावकरांना उमेदवारी, दुसरा उमेदवार मनसेचा कट्टर कार्यकर्ता असलेल्या Dilip Dhotre यांना पंढरपूर विधानसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पूजा खेडकर प्रकरणानंतर माजी आमदार अनिल गोटे यांनी सनसनाटी दावा केला आहे. धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय व धुळे जिल्हा रुग्णालयातून तब्बल 1300 बोगस दाखले देण्यात आल्याचा दावा त्यांनी केल्याने आता धुळ्यात मोठी खळबळ उडाली आहे. श्रावण मासातील पहिल्या सोमवारी नीलमताई नारायण राणे यांनी कांदळगाव रामेश्वर चरणी केला रुद्राभिषेक. आजपासून अत्यंत पवित्र अशा श्रावण महिन्याचा आरंभ झाला. त्यानिमित्त 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर येथे अंबादास दानवे यांनी सहपरिवार जाऊन दर्शन घेतले.